नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आलो होतो ड्रेसिंग कराय दवाखान्यात. आता गर्दी भरपूर होती दवाखान्यात, पण आता डॉक्टरनी कसं आहे दिसाड बोललेलं ना आपल्याला, ड्रेसिंग करायला दिसाड बोललेले आहे. आता जवळपास अजून आठ दिवस तसं काही सांगितलं नाही किती दिवस यायचं ड्रेसिंगला, पण कसं आहे अजून पूर्णपणे जी जखम आहे आपली त्यांनी खपली धरलेली नाही अजून. आता जोपर्यंत खपली धरत नाही तोपर्यंत तुम्हाला दिसाड दवाखान्यात ड्रेसिंग करायला यावं लागेल. बरं, आता दवाखान्यात भरपूर असा खर्च झाला आहे आणि त्याच्यात कसं आहे की आता आपल्याला दवाखान्यात यायला बी भरपूर असं लांब आहे, तालुका <coughs> तालुक्याला यायचं डायरेक्ट. आणि आता दिसाड जर खर्च मानला, आता गोळ्याचा बी खर्च, गोळ्या तर मरणाच्या मागीत, आणि ड्रेसिंग दिसाड ड्रेसिंगला यायचं. आता इतक्या लांबून यायचं म्हणला तर गाडीला पेट्रोल, बरं दवाखान्यात आल्यानंतर आपल्याला काही ते ड्रेसिंग फुकट करणार आहेत का? नाही. गोळ्या चार पाच दिवसाला गोळ्या. आता तुम्हाला म्हणले जोपर्यंत ती जखम मिळून येत नाही, खपली धरत नाही, तोपर्यंत गोळ्या आणि ड्रेसिंगला तुम्हाला यावं लागेल. आणि याच्यात जर तुम्ही जर हलगर्जीपणा केला, आता मी डॉक्टरला म्हणलं आहे भावानं बहिणं कसं आहे, आता मला तरी काय भावानं बहिणं घरी बसूची वाटतंय का? आपल्याला घरी बसायची वाटत नाही भावानं बहिणं मला. मी डॉक्टरला म्हणलं मला कामाला जा गेलं तर जमन का? आता कामाला कसं जायला जमन, तुमची जखमच अजून जुळून नाही आलेली. हां, तुम्ही कामाला जाता तुम्हाला लगेच काम करायला जमणार आहे का? तुमच्या जखमामध्ये पाणी होणार, घाम धरणार ती, म्हणजे मग तुमचा खर्च वाढला. आणि तुम्हाला जर खर्च वाढवायचा असेल तर जावा कामाला, आमचं काही नाही म्हणणं. तुमचं आठ दिवसाची बरं व्हायचं तिथं ती तुम्हाला पंधरा वीस दिवस लागते आणि जुळण का तुम्हाला? आता एवढी कणत काढली, पार दहा वीस दिवस झालं तुम्ही दवाखान्यात काळजी घेतली, आणि आता अजून आठ दिवस काळजी घ्यायला काय अडचण आहे तुम्हाला? जखम चांगली खपली धरून द्या, तुमचं ड्रेसिंग बनवू द्या, मग तिथून पुढं तुम्ही कामाला गेलं तरी चालेल, काही नाही अडचण.
पण आता कसं आहे भावानं बहिणो, आपल्याला म्हणजे हे लोक जी वाईट वाईट कमेंट करतात, बरं दाजीचं दुखणं काय आहे काय नाही, दाजीला किती लागलं आहे काय नाही, येऊन जाऊन नुसतं नुसतं बायकोच्या मागं लागतोय आणि नुसतं तीन टाईम खायला लागतंय आणि याला कामधंदा नको. म्हणजे हेच लोक निवळ कशात नाही कशातून दाजीला त्रास द्यायचं काम करतात नुसते. पण आता कसं आहे भावानं बहिणो, दाजीला आता त्रास सहन केल्याशिवाय मार्ग नाही दाजीला, खरं सांगायची परिस्थिती. आता दवाखान्यात यायचं म्हणलं तरी पैसे लागतात, यायचं जायचं म्हणलं तरी पैसे लागतात. आणि त्याच्यात मग आता कसं आहे, बायकोला बायकोकडून पैसे घेतल्याशिवाय दाजीला मार्ग नाही, बायकोच्याच हातापाया पडावं लागतं सारखं दाजीला. आता दाजी कसं आहे अडकून पडलेलं आहे तुम्हाला माहिती. आता विषय जर घेतला इथून मागचा तर म्हणतात तू आता दुखण्यातून दुखण्याचं तुला निमित्त झालं आणि तू इथून मागं तरी कुठे एवढा कामाला जात होता. तर कसं आहे बरोबर आहे, आता जिथं काम लागन तिथं तर मी जातच होतो, असं काय घरी नव्हतो. आणि ज्यावेळेस मी घरी असेल त्यावेळेस मला घरचं काम भरपूर असायचं, तुम्ही बघितलं आतापर्यंत, असं काही नाही. घरचं काम भरपूर, शेडचं म्हणा घरचं काय काम म्हणा, दाजी काय असा निवळ बसून नव्हता घरी. हे काय मी बसलेलो आहे दवाखान्याच्या पशीच बसलेलो आहे. जरा म्हणलं कसं आहे, बराच वाढवलं दवाखान्यात थांबलं, तिथं नंबर लागला, मग बाहेर जरा म्हणलं बसावा. काय सांगायची बाबा ना बहिणो, लई तुम्हाला सांगतो तकलीफ होती, पण आता कोणाला सांगता. हां, टाकं काढल्यास सगळं काय केलं आहे, पण होतं काय माहिती का बाबा ना बहिणो, लई काळजी घ्यावं लागते असं वाऱ्या कावदाण्यात ह्याच्यात त्याच्यात जरी असं म्हणजे मी म्हणतो थंड. आता हे वा इथं काय हवा नाही काय नाही, हवा बंद आहे, हवा नाही लागत काय नाही काय नाही काय नाही, शांत वातावरण आहे. पण लय जोराचं हवा, थंड हवा, मग ते जखम काय होतं जास्त दुखायला लागते, ठणकाय लागल्याने होतं. पण गोळ्या आहेत त्याच्यामुळं काय ठणूक एवढा म्हणजे लागत नाही, म्हणजे त्रास नाही होत दाजीला. पण आता कसं आहे, आता आलं आहे आपल्या नशिबाला म्हणल्यानंतर बघल्याशिवाय तर मार्ग नाही आहे. आता हे तर बाकीचे तर मला म्हणतात तुझ्या कर्माचं तुला फळ आहे, बरं असू द्या, दाजीच्या कर्माचं फळ म्हणल्यानंतर आता काय दाजीला बघल्याशिवाय मार्ग नाही आहे. पण मला एकच म्हणायचं आहे की मला एवढं कळतं, विनाकारण एखाद्या माणसाला त्रास द्यावा नाही बाबा. मी म्हणतो काय त्रास देण्याचा अर्थ आहे? दाजीचं दुखणं दाजीला माहिती, तुम्हाला काय सांगून उपयोगी का? आज मला दिसाड दवाखान्यात यावं लागतंय, पैसे भरपूर लागतात, बायको तिकडून ओरडती दाजीच्या नावाने, याला रोजच कुठून दिसाड पैसे द्यायचे, ह्यो काय कामाला आहे का धंद्याला का काय आहे? तिकडून बायकोचं ऐकणं आणि इकडून लोकांचं ऐकणं. चौकून कसं आहे, दाजीचं मरण झालेलं आहे, दाजी मध्येच गुंतलेला आहे. आता मला भरपूर भाऊ बहीण म्हणतात की दाजी कामाला जा, इथून मागं जर पैसे पाणी जर दाबून धरले असते तर आज ही वेळ आली नसती. आता म्हैस भावानं बहीण वाटतं वाटत वाटत होतं की बाबा आपलं इथून मागं आपण पैसे राखून ठेवायला पाहिजे होतं, पण अहो तीन पोरी कसं दाबून धरणार दाजी पैसे? हां, काय रक्त आलं का काय नेमकं बाबा? औषध सोडलेलं आलं काय नाही, रुमाला नाही आणला, काहीच नाही आणला काय भावानं बहिणी. आज औषध आहे ना, औषध सोडलेलं ती खाली आलं, रुमाला आणायचं डोका देणारच नाही, नाही काहीच. सट हवेने वाळलं ना, आता काय ती भावानं बहिणी. एखाद्या माणसाला जर मी म्हणतो आडे अडचणी जर सापड असं तर लोक त्याला मदत करतात, त्याला साथ देतात. पण पहिलेच वेळेस मी असं बघितलंय की लोक त्रास देतात हाताला, हा हाताला हात देण्याच्या ऐवजी लोक त्याची टिंगल टवाळकी करतात. लय स्वतःला सावरलं मी दवाखाना म्हणजे दुखण्यातून. कोणाला काय बोलायचं, लोक कसं आहे टिंगल टवाळकी करायलाच बसलेली इथं. चला म्हणलं निघावं आता, आपलं कसं आहे गडीभर जरा आराम केला थोडा, बसलो मी इथं, निघायचं आहे आपल्याला घरी. पण चला म्हणलं जरा कसं आहे दवाखान्यात आलो, म्हणलं थोडं भावा बहिणीबरोबर जरा थोडं मन हलकं करावं आणि मग इथून आपलं निघावं. काय आता घरी जायला भरपूर असा आपल्याला टाईम होईल, दमादमाने जावं लागतं गाडीवर ना. पण बसलोय चला गडीभर आपलं म्हणलं आहे का नाही. ही बाकीचं झालं सगळं क्लिअर, फक्त राहिलं एवढीच जखम मोठी, त्याला आता कसंही टाईम लागेल नीट करता होता होताच. चला मग बाय बाय सगळ्यांना, मग नक्कीच भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.